आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ शहरातील मल्लिकार्जुन देवाची यात्रा आजपासून सुरू. कवठेमहांकाळ शहराचे आराध्य दैवत मल्लिकार्जुन देवाची यात्रा आजपासून उत्साहात सुरू झाली आहे. आज पहाटे महाशिवरात्रीनिमित्त मंदिरात अनेक भाविकांच्या उपस्थितीत अभिषेक करून, पूजा अर्चा करून विधिवत पूजा संपन्न झाली. आजपासून महादेवाची यात्रा 5 दिवस असते. यात्रेचे नियोजन कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे सर्व पदाधिकारी व मंदिराचे ट्रस्टी करतात. मल्लिकार्जुन मंदिरात आज उपवास असल्याने खिचडी व केळीची वाटप भाविकांना करण्यात आले. हजारो भाविकांनी या प्रसादाचा आज लाभ घेतला. हजारो भक्त भाविकांनी मंदिरामध्ये आज देवदर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. भाविकांसाठी दर्शन रांग मंदिर ट्रस्टच्या वतीने करण्यात आलेली आहे. मल्लिकार्जुन यात्रेनिमित्त मंदिरासमोर यात्रेचे आयोजन केले जाते. यामध्ये पाळणे, खाद्यपेयाची अनेक प्रकारची दुकाने, मिठाईची दुकाने लावलेली असतात. यात्रेच्या निमित्ताने 5 दिवसात शहरात लाखो रुपयांची उलाढाल होते. त्यामुळे या यात्रेला विशेष महत्त्व आहे. यात्रेमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या वतीने मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.